कुर्ली आहे कुर्ली. बघा आमचा डबा पण भरलाय.
चला.
करण. बघा आता आमचा पुढचा फग खेचायला घेतलाय. काय येते करणनी. बाबा बाबा दोन दोन प्रत्येक फगात चिंबोरी येते. बघ बाबा बाबा डांगे आला मोठा आहे बघा. या साईडला बघा मित्रांनो, फगाला दोन चिंबोरी आल्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज बऱ्याच दिवसानंतर चालत आता Chimborya पकडायला. तर माझ्यासोबत आहे आज गीतेश, करण आहे आणि या साईडला बघू शकता आतिश आहे. तर आतिश आता फग बांधतो, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता.
आज आमचा मुशीचा पाला आहे, बेबी शार्क.
आज मुशीचा घास आहे चिंबोऱ्यांसाठी. आणि तर तुम्ही व्हिडिओमध्ये आज कंटिन्यू राहा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये Chimborya बघायला भेटतील. ते एवढे फग बांधून झालेले आहेत.
आज आम्ही ॲमेझॉनच्या जंगलात आलून, जंगल बघू शकता तुम्ही. तर या जंगलात फक्त आम्हाला Chimbori आणि या कुर्ले आणि डांगेच भेटतात. आपला मित्रांनो पहिलाच फग आहे. हे बघा आता या साईडला करण आहे. बघा आपल्या पहिल्याच फगाला काय येते, Chimborya आलो. ही बघा Chimbori आली एक. बघा आता आमचा पुढचा फग खेचायला घेतलाय. काय येते करणनी. बाबा बाबा दोन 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 आले दोन. शिंगरू गालला. आपला आता पुढचा फग आलाय मित्रांनो. हे बघा, आम्हाला तर चिंबोऱ्याची अपेक्षा आहे, डांग्याची. ती कुर्ली आली, कुर्ली आली, कुर्ली.
पण कुर्ली आली आहे.
हे बघा आमचा हा एक भरलाय पूर्ण ड्रम अर्धा. हे आपण आता भरायचा आहे. हे बघा बघा आता आपला पुढचा फग आलाय. करण खेचते या साईडला. हे बघा शंकू आणि Chimbori.
नाही नाही, पुरा हात दोन
हे बघ, यो इथे एक आहे बघ.
एकच.
हे बघ, यो कोण्या बघ.
हा बघा आमचा लोकेशन खोशी चालून आमच्या गावाच्या. हा आता पुढचा फग आहे. कारण हे बघा दोन पाहिजे, दोन. अरे दोनच आले आहे.
दोन आल्या, दोन.
नवरा बायको काय काय गियत केस काय येते बघू दे. ये मोठा डांग्या, हे बघ झोपूनच आली. हा बघा डांग्या. आता पुढच्या फगाला बघूया काय येत आहे. बाबा बाबा फग गुतला. बाबा बाबा डांग्या आलाय बघ मोठा. हा बघा आपला आता पुढचा फग खेचायला सुरुवात केलाय. डांग्या आलाय. डांग्याने कुर्ली आहे, कुर्ली. साईज पण एक नंबर आहे. हे बघा आमचा जंगल सफारी आहे. विघ्नेश बघू का ती स्पीडला जाते आपली वरी. हे बघा बाबा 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 जिटांजली असती असती नका फास. या साईडला आता मी पुढचा फग घेतलाय खेचाला. ते पुढच्या फगाला काय येते, एक आली आणि एक ग्लास पण आला चकण्याला.
एक आले.
हा बघा आता आम्ही अजून पुढचा फग खेचायला सुरुवात केली. ही बघा ही झोपली एकदम आरामात खाऊन पिऊन.
घेऊ ना फग.
हा फग जे आता पुढचा फग खेचायला सुरुवात केली. ही बघा Chimbori आली आता. एक
ठेवू का? येऊ घेऊ ना आता, घेऊनच जायचं ना तिकडे.
हा फग, हा फग या साईडला पण धावते Chimbori एक. आम्ही पुढचा फग घेतलाय खेचाला.
छोटी आहे, नको आपल्याला, सोडून देऊ.
छोटे आहे पण आता नको, चल जाऊ दे झोप.
मोठे होईल तेव्हा घेऊ.
हा बघा आता पुढचा फग खेचायला सुरुवात केली आम्ही. हा आज आम्हाला प्रत्येक फगात Chimbori आली मित्रांनो. ही बघा कसनी आली परत मोठी कुर्ली आहे, कुर्ली. बघा आज आमचा डबा पण भरलाय. या साईडला करण आहे.
चला.
तुमचा ड्रायव्हर विघ्नेश कोहली आहे. विघ्नेश बघ रे आता. हा बघा ही बघा Chimbori एका खेचतून आम्ही. हाय बघ हाय आहे
पण ठीक आहे,
मीडियम मोठी आहे आमची, लहानच आहे. आणि ती खड्ड्यान स्वराला जेव खावायला नाही.
आज बघा मित्रांनो, चिंबोऱ्यांचा धुरला उरवलेला आहे.
विघ्नेश कोहलीने आता फक खेचलाय. बघू विघ्नेश कोहलीला काय येतंय. विघ्नेश काहीतरी खेच. अरे वा वा वा, डांग्या झोपलेला आलाय. हे बघा अजून झोपलाय, त्याची झोप नाही पूर्ण झाली.
एक कमी आला.
हाय जित्ता आहे तो काला मी आला तो तुला चावून मारेल. फक्या चालायला सुरुवात केली आम्ही करणनी. हे बघा एक छोटी Chimbori आली एक, तरी पण आम्ही जेव दिला सध्या. ठेवला आमचा आता पुढचा फक आला. विघ्नेश उचल मला दे माझ्या. विघ्नेश कोहली आता या साईडला फक खेचतोय. विघ्नेश काय मोहा हे बघ, हे बघ डांग्या, डांग्या आला, डांग्या. काठी रुपली तरी चालेल, डांग्याने झाला पाहिजे.
याला येतं ना याचा
हे बघा मित्रांनो डांग्या आलाय विघ्नेशला.
अशी योग्य लगेच.
या साईडला बघा मित्रांनो फगाला दोन Chimborya आल्या. हे बघा चावल्या नाही का.
नवीन
या साईडला एक फग आहे. आज आम्हाला प्रत्येक फगात Chimbori येत आहे. बघ बाबा बाबा डांग्या आला मोठा आहे बघा. आजचा दिवस आमचा लक्की आहे.
चला.
हा बघा आता पुढचा फग खेचायला घेतलाय. ही बघ शंकू आणि डांग्या.
अजून पुढे आहे तिथं.
आज आम्ही जंगलात आलो मँग्रोव्हच्या. बघा एकदम सामसूम एरिया आहे.
जाग दोन होते.
आपलं हे बघा दोन फग दिसतात, बुच आहेत. तर या फगाला काय येते बघूया. मग अशी दोन आला, आता तीनची अपेक्षा आहे आम्हाला. असं काय नाही तीन नाही येणार. घे करण. हे बघ छोटी आली, झोपून आली.
छोटी आली.
तर पुढचा फग आहे करण वाला जे तुम्हाला ठीक आहे आकर यायला लागेल मग. हे बघा आता पुढच्या फगाला काय येते बघू दे.
हात पाय
ही बघा छोटी आली, लहान आहे पण आम्ही जेव.
आम्हाला खड्ड्यान पण सोडायला लागतं म्हणून आम्ही घेतली.
सध्या आमचं
काही नाही.
हे बघ,
हा बघा मित्रांनो, आता आपला पुढचा पण खेचायला सुरुवात केली करणनी. ही बघा चिंबोरीची साईज पण बघा मस्त आहे. आपला पाल पण खालाय पूर्ण. आपला एकूण किती 40 फगात. हा बघा आता आपला पुढचा फग खेचायला सुरुवात केली. बघूया आता पुढच्या फगाला काय ते. बघा Chimbori आली, डांग्या. हा बघा आता आपला फग आलाय जवळ, करण खेचतोय. ही बघा Chimbori बघा.
जाऊन आलो तरी आलो. सांगतो काय, जाऊन आलो तरी आले.
<laughs> त्या साईडला दुसरा फग आहे आपला. हा बघा खेचायला सुरुवात केली, त्याला पण डांग्या आलाय, एक शिंगऱ्याच आहे. हा बघा हे बघ, मग अशी आली तिथे Chimbori धावते. हा बघा आपला तर <laughs> नाही पहिलाच फग आहे,
शेवट
शेवटच्या पासून पहिला फग आहे. लईच लांब आहे रे.
जंगलाला.
अरे अरे आली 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 कुर्ली आली. येऊ दे, ये ये ये.
आता मित्रांनो सर्व फग काढून घेतलं आणि आता मी Chimborya बांधतो बघा. Chimbori बांधायला घेतली तर सर्व फग काढून घेतलं आम्ही. 40 Chimborya आहेत आज. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मजा बघायला भेटेल. प्रत्येकाची Chimbori बांधायची टेक अलग अलग आहे. हे बघा Chimbori बांधून झालेली आहे. या साईडला Chimborya बांधलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, या साईडला पण Chimbori बांधायचं काम चालू आहे. या साईडला Chimborya बांधून झालेल्या आहेत. अजून एक Chimbori आहे बांधाची. या साईडला अतिश फक सोडतोय. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.